जय सेवालाल भाईयो। ये आपणो जो हैदराबाद गॅजेट नुसार ST प्रवेशे माई जे आपण मागणी किदे ते, जे सारी महाराष्ट्र भरे माई आपणो 50 रोज मोर्चा वेगो, हर जागा आपण निवेदन दिने मोर्चा दरम्यान, तरी सरकारेन आजी काही घाम फुटो कोनी छ। ओर सारू आज ई पाळी आवगी, कारण की आज आपणो लढाऊ विजय भिया चव्हाण जालना माई आमरण उपोषण बेसगो छ। तो ओर सारू भाईयो, मार एकच विनंती छ केन, कारण की ओन जान थोडा सपोर्ट करो, जातानी भेटी गाठी लो। कारण कसो सरकारेन वाटेन चाणो, कारण की मोर्चा काढतानी ई बंजारा समाज आजी गचप बेटो कोनी छ, तो काहीतरी हालचाल कररो छ। वो तो शेवटे तो मुंबईर मोर्चा आपल्याला काढणो ही काढणो छ। पण विजय भिया आज अत्र महाराष्ट्र माई, कारण की हर तांडा तांडा फरमेरो छ, आज कम से कम 15 वर्षेती घरदार छोडतानी, कारण की खरो खासच लढाऊ विजय भाऊ चव्हाण करन कच वोन। आज ओर कळकळी सारी बंजारा समाजे सारू वो एकलो आमरण उपोषण बेसगो छ, तर तरी सरकार आजी हाल काही वरकन आज 4-5 दन वेगे, तरी वरकन कुणसी न कलेक्टर साहेब, ना कुणसी अधिकारी, ना MLA, कोई भेटी गाठी लेरे कोनी छ। तो मार ईच विनंती छ सारी बंजारा समाजेन, आपणा महाराष्ट्र भरे माई और इंडियाम तो छज ऑलरेडी, पण कसो जेन जू वच टाइम साजच जू जातानी ओन विजय भाऊन थोडा भेट दो आणि चार वात बोलन आओ। जय सेवालाल, जय सेवालाल।